नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तरी हा व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात चालू वर्षी सोयाबीनचे उत्पादन कमी झाले असले तरी मागील वर्षी साठवून ठेवलेल्या सोयाबीनमुळे बाजारपेठेत आवक वाढली आहे. त्यामुळे गेल्या पंधरा दिवसांपासून सोयाबीनच्या दरात घसरण झाली असून ते सरासरी पंचेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल या पातळीवर स्थिर आहेत. हिंगोली बाजार समितीत सहाशे साठ क्विंटल सोयाबीनची आवक होती. तेथे कमाल पाच हजार आठ ते किमान सेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. सरासरी दर अठ्ठेचाळीसशे एकोणतीस रुपये होता. सिंदखेड राजा बाजार समितीत चारशे चौतीस क्विंटल सोयाबीन आली होती. तिथे कमाल एकोणपन्नासशे ते किमान सेहेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. इतर बाजार समित्यांमध्येही सोयाबीनला सरासरी पंचेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. अकोला बाजार समितीत सर्वाधिक पस्तीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक झाली. तिथे कमाल अठ्ठेचाळीसशे ते किमान चार हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. महागाईच्या काळातही सोयाबीनचे दर स्थिर राहिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. असेच बाजारभाव बघण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. धन्यवाद.